साखर कारखाने दुरुस्ती व चालवण्याचे काम करणारी महाराष्ट्रातील नामांकित कंपनी परिश्रम शुगरटेक प्रायव्हेट लिमिटेड मुंबई या कंपनीचे सीईओ ओ आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उत्कृष्ट सीईओ म्हणून पुरस्कार प्राप्त झालेले विशाल मोरे यांच्या सहकार्याने धाराशिव जिल्ह्यातील वैद्यकीय व्यवसाय निमित्त मुंबईत स्थायिक झालेले डॉक्टर अंगद घुटे यांनी राऊळगाव तालुका बार्शी येथील आपल्या शेतात एआय तंत्र तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सुमारे पाच एकर उत्पादन घेतले आहे हे बार्शी तालुक्यातच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील ए आय तंत्रज्ञानाने उत्पादन घेतलेले पहिलेच उदाहरण आहे मी डॉक्टर अंगद घुटे मी मुंबईला असतो कल्याणला प्रॅक्टिस करतोय पण एकदा युट्यूबवर पाहता पाहता एन डी टी व्हीचे जे आँ... राहुल राहुल कुलकर्णी सर आहेत त्यांचा आम्ही एक व्हिडिओ पाहिला होता शेतीच्या विषयी संदर्भात केचा के बारामतीचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी दुसऱ्याच दिवशी बारामतीला गेलो ह्या ए आय टेक्नॉलॉजी काय भानगड आहे त्याच्यावर कसं काय उत्पन्न निघू शकतं ते काय सांगू शकतं ह्या सगळ्यांची माहिती घेतली मग मा त्यांच्याकडून आम्हाला पूर्ण मार्गदर्शन भेटलं की तुमचं ए आयचं एक इन्स्ट्रुमेंट आहे जे ह्या उसाच्या आतमध्ये ल आता खाली गेलं आहे म्हणजे ऊस त्याच्यापेक्षा उंच गेला त्याच्यामुळे ते दिसत नाही आपल्याला तर ते साधारणतः दहा हजार रुपये एका वर्षाचे ते त्यांनी आमच्याकडून घेतले आणि ते आम्हाला वाटलं की खूप चांगली गोष्ट आहे दहा हजार इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही आणि एक प्रयोग करायचा म्हणून ह्या शेतामध्ये पहिलं काही निघत नव्हतं पहिलंच उत्पादन ऊसाचं घ्यायचं ठरवलं म्हणत होते की एखादा एक एकर प्रयोग करून बघा आम्ही मला नाही घ्यायचं तर पाच एकर घेणे आणि कारण तो विश्वास मी बारामती म्हणजे पाहिला होता मग इथं त्यांना आम्ही पहिलं सुरुवातीला या जमिनीत बेसल डोस टाकले पहिलं म्हणजे जा अगोदर जमिनीला बेसल डोस टाकायच्या अगोदर माती परीक्षण करायला नेलं माती परीक्षण केल्यानंतर त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर त्यांनी आम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं होतं की अशा अशा प्रकारचे सेंद्रिय खतं तुम्ही पहिले मिक्स करून घ्या म्हणजे त्याला बेसल डोस म्हणतात बेसल डोस दिल्यानंतर आम्ही लागण केली कुठलाही युरिया वापरला नाही बेसल डोसला शेतकरी म्हणत होते की तुम्ही युरिया वापरला नाही हिवाळ्याचे दिवस आहेत पीक उगवू शकत नाही कोंब आणि तसंच झालं तर महिनाभर आम्हाला काही कोंबच दिसणं गेलं म्हणून मी टेन्शनमध्ये आलो पण परत मी त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर त्यांनी सांगितलं की काय होणार नाही येऊन जाईतील आणि जसं उगवायला सुरुवात झाली त्याच्यानंतर ज्या ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं की म्हणजे हे हे टेक्नॉलॉजी काय करते की सकाळी बरोबर सहा ते सात वाजता रिपोर्ट्स आपल्याला मोबाईलवर पाठवते ॲपमध्ये की पाण्याला पाण्याची कि किती आवश्यकता आहे खाद्य कुठलं पाहिजे म्हणजे खताची काय मात्रा पाहिजे वाऱ्याच्या दिशा आता काय आहे ऊन टेम्परेचर काय आहे आणि ह्या न ह्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर की त्याचा डोस किती द्यायचा ह्याचं प्रमाण सांगतं पाणी किती लिटर द्यायचं आहे ह्याचं एक जजमेंट कॅल्क्युलेट करायची म्हणजे त्यांचा उद्देश असा की ह्या पिकाला भूक लागली तर अन्नद्रव्ये कुठले द्यायचे आणि तहान लागली तर पाणी किती द्यायचं कुठलाही ओव्हर डोस नाही करायचा जसं आपण जेवण केल्यावर अति जास्ती जेवण केलं तर ते अजीर्ण होतंय अति पाणी पिऊ शकत नाही तसं पिकांनासुद्धा अति कुठलीही गोष्ट जमत नाही त्यांना भूक लागली की ते कळवतात बरोबर फक्त ते आपल्याला कळ जाणवत नाही आणि ए आय टेक्नॉलॉजीनं ती गोष्ट आपल्याला साध्य होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रत्येक गोष्टीचं नियोजन करतो आणि नियोजन केल्यानंतर जेव्हा मी ऊस हा बघतोय आता आपण जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस कांड्याच्या वर गेलेल्या आणि एक कांडी साधारणतः सात इंचाच्या पुढची आहे आणि ऊसाची जाळी जो घेर आहे व्यास तोसुद्धा मोठा आहे जाड आहे त्याच्यामुळे याचं उत्पादन या भागामध्ये जनरली ऊसाचं उत्पन्न साधारणतः चाळीस ते पन्नास टनाच्यावर निघत नाही आमच्या ऊसाचा साधारणतः नव्वद टनाच्या पुढे एकरी हे उत्पन्न निघणार आहे असा आमचा पूर्णतः विश्वास आहे त्याच्यामुळं माझं शेतकऱ्यांना म्हणणं आहे की तुम्ही हा शेतकरी काय टाकतोय ते शेतकरी काय टाकतोय असा न विचार करता तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करा आज तंत्रज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे शेतीमध्ये सुद्धा आरोग्यामध्ये झालं आहे तसं शेतीमध्ये सुद्धा झालेलं आहे आरोग्याची काळजी जसं ते तंत्रज्ञान घेतं तसं शेतीची काळजीसुद्धा हे ए आय टेक्नॉलॉजी घेते त्या ए आय टेक्नॉलॉजीचा पूर्णत वापर करून तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष म्हणजे याला खात फार कमी लागतात जे युरियाचे बडीमार केला जातो आपल्याकडे त्याच्यामुळं जा जमिनीचा जो पोत आहे तो पोतसुद्धा अगदी कमी होत चाललेला आहे त्याच्यामुळे येणारं पुढच्या उत्पादनाला आणखीन जास्त खतांची मात्रा टाकावी लागते असं करत करत आपली ही सॉईल ही जमीन ही खराब होत चाललेली आहे त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे तेच पाणी ते क्षार परत जमिनीत उतरत आहेत आणि ते वाटे किंवा बोरे वाटे आपल्याला पाणी आपण परत कंजम करतो आणि आजारी पडतो पण आमचं म्हणणं असं आहे की कमीत कमी सेंद्रिय वापर म्हणजे कमीत कमी युरिया वगैरे वापरा पण फार क्वचित वापरा जिथं खरंच गरज आहे जसं आता ह्या ऊसाला आम्हाला रिकमेंड केलं होतं दहा किलो पर एकर एवढा एका डोसचा असं तीन डोस फक्त आम्ही दिलेले होते पण ते कधी जेव्हा जून जुलैच्या नंतर तर ते मात्रा ही प्रमाण जेवढं असं अपेक्षित आहे तेवढी मात्रा सफिशियंट आहे आणि बाकीचं सगळं आम्ही स्लरीज वापरल्या सगळ्या धान सप्तधान्य अमृत म्हणतो आम्ही त्याला की सात धान्ये एक एक किलो घ्यायचे आणि त्याच्यात गुळ मिक्स करायचा ज्याचं सगळं श्रेय ह्या आमच्या भाऊंना जातं ज्यांनी ह्यांना काही लिहिता वाचता न येता आम्ही कॅमेऱ्याच्या समोर सगळे खतं एका लाईननं मांडायचो आणि त्यांना फोन करायचं भाऊ ते एक नंबरची बॅग काढा त्यातलं एक किलो घ्या हे इथलं घ्या असं करून त्या व्यक्तीने पूर्ण जजमेंट करून ते, ते खतं फक्त वेंचरीद्वारे ठिबक सिंचनद्वारे फक्त सोडत गेले आणि त्याचा हा आज दिसलेला परिणाम आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आमचे सगळे सरपंच आहेत माझे हे बोठे बंधू आहेत या सगळ्यांनी खूप मला मार्गदर्शन पण केलं आणि ह्या सगळ्यांचा हा टीमवर्क आहे हे माझं एकट्याचंच काही नाही आहे पण ह्या सगळ्यांचा प्रत्येकाचा आम्ही सल्ला घ्यायचो आणि सल्ला घ्यायला हरकत नाही आणि खरंच लोक मोकळ्या मनानं सल्ला देतात या क्षेत्रातलं एक वैशिष्ट्य आहे शेतीचं की कुठलाही शेतकरी चुकीचा सल्ला देत नाही आणि त्यांना जे जमत आहे त्यांनी जो अनुभव घेतलेला आहे तोच सल्ला लोक देतात आणि त्याचा वापर करायला काही हरकत नाही म्हणून आम्ही अशा पद्धतीने सेंद्रिय शेती करायच्या मार्गाकडे वळलेलो आहोत जेणेकरून ह्या सगळ्या समाजाचं सगळ्या लोकांचं आरोग्य चांगला राहिला पाहिजे ह्याच्यातून कुठलेही केमिकल्स नाही जायला पाहिजे असाच प्रयोग आम्ही आता कांद्यावर पण केलेला आहे कांद्यामध्येही कुठलाही युरिया टाकलेला नाही सेंद्रिय सगळं वापरलेलं आहे आता हे म्हणजे आंब्याच्या झाडाखाली आम्ही एक गाडगप पुरलेलं आहे त्याच्यामध्ये एक किलो तांदूळ तीनशे ग्राम गुळ एकत्र एक मिक्स शिजवून घेऊन ते पुरलेलं आहे त्याचं किनवन प्रक्रिया तयार होईल आणि ते पुन्हा फवारलं आहे की सगळे कीटक वगैरे सगळं मरून जातील अशी अशा पद्धतीनं जर सेंद्रिय शेती केली तर लोकांना विषमुक्त अन्नद्रव्ये अन्न हे लोकांना पुरवता येईल आणि आपल्यालाही त्याचं समाधान राहील की आपण जे काही देतो आहे या मार्केटमध्ये विकतो आहे ते खरंच चांगलं विकतो आहे आणि आपल्या घरीही स्वतः आपण चांगलं खातो आहे त्याच्यामुळे सगळ्यांच्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल भारत देश हा आरोग्याच्या दृष्टीनं आणखीन पुढे जाईल आरोग्य सगळ्यांचंच चांगलं व्हावं औषधाचा वापर कमी व्हावा ही अपेक्षा आहे आणि असं सगळ्या शेतकऱ्यांनी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करावा केवी के के बारामती इथे संपर्क करावा त्यांचा गुगलवर इंटरनेटवर नुसतं माहिती जर टाकलं केवी कि तर त्यांची वेबसाईट येते त्यांचे संपर्क केल्यावर ते लोक खूप सहकार्य पण करतात प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कॉल स्वीकार करतात आणि प्रत्येकाला स्वतःहून मार्गदर्शन करतात ए आय टेक्नॉलॉजी तुम्ही आता शेती केलेली आहे पण ए आय टेक्नॉलॉजी आपण कसं रोज शेतकरी पहिल्यांदा की पाणी टाक्या कि कि किंवा खत टाका तर एआय मार्फत तुम्हाला जे संदेश येतो ते रोजच्या रोज येतो का कसं शेतकऱ्यांना कसं कशाद्वारे तर कळणार की बाबा ए आय टेक्नॉलॉजी तुम्हाला हे करा म्हणून सांगणार कशी काय पद्धती अतिशय सोपं आहे आजकाल प्रत्येक शेतकऱ्यांना व्हॉट्सअप माहिती झालेलं आहे काय ओपन करायचं अगदी व्हॉट्सअप सारखं त्याच्याहीपेक्षा सोप्पं आहे एक त्यांचं ॲप येतं कृषिक ॲप त्या कृषिक ॲपमध्ये जसं ओपन केलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान म्हणजे कृषी सल्ला असं येतो त्याच्यावर क्लिक केलं के मा हो के की माझी शेती मग आपलं पीक कुठलं आहे ऊस आहे कांदा आहे जे काही पीक तुम्ही घेतलेलं आहे त्याचे नावं येतं त्याच्यावर क्लिक केलं की त्याच्यामध्ये मग तुमचं वेदर येतं की आता तापमान किती आहे वाऱ्याची दिशा कशी कुठली आहे खतांचं नियोजन कसं करायचं आहे किती मात्रेत टाकायचं आहे किंवा पाण्याचं प्रमाण आत्ता किती आहे शेतामध्ये बरं शेतामध्ये आख्या शेतातलं नाही तर कुठल्या कुठल्या भागामध्ये जास्ती कमी जास्ती आहे तर तिथे शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित करावं या दृष्टीनं तो मॅप येतो आणि त्या मॅपचे कलर्स दिलेले आहेत त्यांनी काही जेणेकरून ते आपल्याला ओळखता येईल की ह्या कलरचा म्हणजे आता हिरवा आला की ओके म्हणायचं पिवळसर आला की थोडासा कमी लाल आला की तिचं पाणी एकदमच कमी आहे ड्राय आहे मग तिथे लक्ष केंद्रित करता येतं आणि तो मॅप बरोबर मोबाईलवर दिसतो त्या दिशेनं शेतकरी तिथे जाऊन त्या पिकाची पाहणी करू शकत होता आणि नियोजन करून जेवढं अन्नद्रव्य द्यायचं आहे तेवढंच तिथं सल्ला येतो एवढंच द्या जेवढं पाणी द्यायचं आहे आता ह्याला आम्ही पाणी ऊसतोड येणार आहे म्हणून बंद केलं आहे तर आता मी मॅप काढला तर त्याच्यावर सोळा हजार सहाशे अडुसष्ट लिटर एवढं पाणी द्यायची त्यांनी रिकमेंड केलेलं आहे पण आता पाणी दिलं तर पुन्हा ऊसतोड करता येणार नाही म्हणून आम्ही ते स्टॉप केलं आहे पण अशा पद्धतीनं रोजच्या रोज सकाळी सॅटेलाईट्स जातात म्हणजे ते आपल्याला रिपोर्ट पाठवतात जेव्हा आपल्या कक्षेतून जातील तेव्हा त्या कक्षाचं मॅपिंग केले जाते आणि तो रिपोर्ट आपल्याला लगेच आणि विशेष म्हणजे आता कुठल्याही क्षणाला पाहिलं की तो करंट रिपोर्ट मिळतो शेताची शेतातल्या पिकाची पोझिशन काय ते इन्स्ट्रुमेंट तुम्ही आता शेतामध्ये केलेलं मग ते इन्स्टॉल करण्यासाठी कसं इन्स्टॉल होते म्हणजे शेतकऱ्यांना बाकीच्या कसं सांगाल की तुमच्या आपण आय टेक्नॉलॉजी करणार आहे तर इन्स्टॉलमेंट कसं म्हणजे तिथं कसं आपल्या शेतामध्ये त्याला जागा किती लागेल त्याला जागा फक्त एक फूट लागते जास्ती जागा लागत नाही मग तेवढ्या इन्स्टॉलवर तुमचं सगळं एरियाचं तर ते त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर ते तुम्हाला ऑनलाईन पैसेही भरता येतात भरल्यानंतर ते, ते, ते माती परीक्षणाच्या साठी ते माती पाठवायची आपण त्यांच्याकडे त्याचा रिपोर्ट आला की ते इन्स्टॉल इन्स्टॉलेशनसाठी येतात त्यांच्याच व्यक्ती येतात पूर्ण इन्स्टॉल करून डेमो करून दाखवतात कि नेमकं कसं वापरायचं हे तंत्रज्ञान आणि अगदी सोप्या भाषेत सांगितलेलं आणि त्याच्यात वेगवेगळ्या लँग्वेजेस आहेत विशेष म्हणजे प्रत्येक भाषेमध्ये कुणाला समजा उर्दू आहे कुणाला कन्नडी आहे कुणाला मराठी आहे का शेतकऱ्यांना वाचता लिहिता येत तर साऊंडचं आहे कसं आहे त्याच्यामध्ये असं आहे की समजा केंद्र वाचता येत नाही नुसतं मॅप पाहिला तरी त्याला लक्षात येतं की बाबा इथे काही कमी मात्र काही व्हायला कारण त्या कलर्स दिलेले आहेत हा ऊस तुम्ही किती एकर केलेला हा ऊस माझा पाच एकरचा आहे आता माझं बघून हे आमच्या बाजूचे शेतकरी पण ते प्रेरित झालेत आणि या पूर्ण पंचक्रोशी ह्या भागामधला हा पहिला एआय टेक्नॉलॉजीचा हा प्रयोग आम्ही इथं केलेला आहे माझी इच्छा आहे की सर्व सर्वांनी करावं मी जेव्हा घेत होतो तेव्हा मी बऱ्याच जणांना सांगितलं पण कोणी करायचं सुरुवात सुरुवात कोण करायचं आता हे पाहिल्यानंतर मात्र माझे नातेवाईकही म्हणतायत की नाही आपल्याला पण असंच करायचंय हे आमचे शेजारी आहेत अमर भोसले म्हणून त्यांचंही इथं उसाचं क्षेत्र आहे आता ते म्हणतात की यावर्षी मी हो पण करणार दोन्ही डिफरन्स खर्चाचा कसा आहे म्हणजे एआय टेक्नॉलॉजीचा खर्च, का खर्च ये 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 चा कमी आहे का असाही खर्च एआयचा खर्च खूप कमी येतो किती प्रमाण आणि मात्र आपल्याला कळते अति कुठलाही डोस जात नाही ना, ना अन्नद्रव्य जातात ना खत जातात जास्ती जेवढं किलोवर माप दिलेलं असतं तेवढंच खतं तुम्ही एआय टेक्नॉलॉजी अगोदर ऊस केला असेल अगोदर नाही मग त्याला समजा शे हजारशे कोण केला असेल त्याला किती खर्च एकरला किती खर्च आला आणि या तुमच्या एकरला किती खर्च येतो या टेक्नॉलॉजी या टेक्नॉलॉजी मध्ये एकरी जास्तीत जास्त एक पंधरा ते सोळा हजार रुपये मला खर्च आलेला आहे कारण मी बाकीचे द्रावण मी घरातच म्हणजे बनवायला घेतले होते म्हणजे जेव्हा मला काही धान्यद्रव्य जमिनीतून सोडायचे असतात जीवा जीवास जीवामृत वगैरे ह्याचा मॅक्स टू मॅक्स खर्च पाचशे ते सातशे रुपये ह्याच्यापेक्षा जास्ती खर्च लागत नाही कारण दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आम्ही ते तयार करतो आणि पाटणर सोडून देतो जरी डॉक्टर आहात डॉक्टर करून शेती करत आणि तुम्ही या, या टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे तर बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल माझं सगळ्या शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की मी तिथे बसून मी प्रत्यक्षात शेतात फार क्वचित येतो पण मला रिपोर्ट, रोज रिपोर्ट से से ले ले तचा तचा तिथे मिळतात रोजच्या रोज मुंबईला बसून माझ्या मोबाईलवर रिपोर्ट मिळतात त्या दिशेनं मी ह्यांना फक्त मार्गदर्शन करतो एक सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत मी त्याच्या मार्ग त्याच्या अंडरमध्ये ह्यांना उभा करतो आणि त्यांना सगळं समजावून सांगतो मी जर तिथे बसून करतोय तर तुम्ही इथं चोवीस तास असताना पारावर बसून काय करताय तुम्ही लोक तुम्ही पारावर बसू नका जास्त तुम्ही सगळ्यांशी एकमेकांशी चर्चा करा बोला चर्चातून तुम्हाला नक्की मार्ग चांगला मिळेल आणि तुमचं उत्पादन वाढेल तुम्ही निराश होऊन जाऊ जा दे मला काय येत आहे शेतात काहीच नाही असं नाही तुम्ही नियोजन करा जसं लहान बाळाला आपण भूक लागली की देतो खायला जबरदस्ती केली की काय करते उलटी करून काढते तसंच ह्या पिकांचं सुद्धा आहे त्याला नियोजन करा नियोजन करून त्या पद्धतीनं जावा नक्की उत्पादनात वाढ होते पुढं माणूस काय काय करायचं आहे असं मानस माझा असा आहे की सर्व शेतकऱ्यांना एकत्र करावा ह्या आमच्या गावातला आता मी या गावात विशेष म्हणजे मी या गावचा नाहीये जिथे मी शेती केली आहे हे सगळे माझे सहकार्य आहेत ह्या गावचेच पण हे सगळे एकमेकांना जोडायचे बांधायचे सगळ्यांचे विचार चांगले असावे एकमेकांबद्दल कुठलाही हेवादावा न ठेवता आपण एकमेकांनी सामूहिक शेती जर केली तर त्याच्यातून आणखीन आपल्याला उत्पन्नाचं प्रमाण वाढवता येईल आणि आपल्याला मार्केटिंग करा मार्केटिंगसुद्धा ही इम्पॉर्टंट पार्ट आहे आपल्या शेतकरी काय करतात आता मार्केटिंग करताना भाव जवळपासचाच पाहतात थोडंसं गुगलवर जाऊन इंटरनेटवर जाऊन कुठे जास्त आहे त्यांच्याशी संपर्क करायला पाहिजे आणि त्या पद्धतीचा भाव जर मिळाला तर शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होईल जसं आमचं गेल्या वर्षी कांद्याचं यांचा भाव मिळाला बावीस रुपये किलो आणि मी थोडासा थांबलो सर्च केला आणि मला त्रेचाळीस रुपये किलोचा भाव मिळाला म्हणजे जवळजवळ डबलचा फरक पडलेला आहे म्हणजे इतका काहीतरी फक्त संपर्क कम्युनिकेशन एकमेकांचा कॉन्टॅक्ट करणे आपल्याकडे होतंय काय नको ट्रान्सपोर्ट एवढ्या हो लांब बँगलोरला कशाला पाठवायचं आहे इथेच जाऊ आपण सोलापूरला मी विचार केला की सोलापूरचं भाडं एक रुपये ऐंशी पैसे पर किलो आहेत आणि बँगलोरचं भाडं दोन रुपये ऐंशी पैसे म्हणजे एक रुपये माझं जर जास्ती जातो आहे पण मला तिथं तेवीस रुपये एका किलोला जास्ती मिळत आहेत वीस एकवीस रुपये जास्तीचे मिळत आहेत मग माझा वीस रुपयाचा डायरेक्ट फायदा होतो आहे तर असा विचार करून शेतकऱ्यांनी तो नियोजन करायला पाहिजे आणि एकमेकाच्या सल्ल्यानंच जायला पाहिजे तर हे सगळे आपण मोठे होऊ मी एकटा मोठा हे एकटे मोठे होऊन उपयोग नाहीये आपले सगळे लोक मोठे असं माझं मानस झालं तर मी आता सामुदायिक शेतीबद्दल बोलले काही फिल्म हिंदी फिल्म मध्ये पण दाखवतात की बाबा सामुदायिक शेती म्हणजे जवळपास किंवा ऊस उस म्हणजे ऊसच नाही की तो अर्धा एक एकर ऊस लावा अर्धा एक एक टमाटे एक एकर असे अशी जर सगळ्यांनी सा सामुदायिक शेती केली तर फिल्म सारखं म्हणजे गट फायदा होते गट शेतीचा फायदा हा आहे की त्याच्यामध्ये ना आता जसं सरांनी काही ट्रॅक्टर्स वगैरे विकत घेतले एक आणि गटशेतीमध्ये शासनाच्या एवढ्या चांगल्या स्कीम आहेत तर सबसिडी मिळते आपल्याला यंत्र घ्यायला सामग्री वापरायला तर त्याचा वापर त्याचा खर्च कमी होतो आपला आणि सगळ्यांची शेती ती करायची म्हणजे असं स्पेसिफिकली एकाला बोलवायचं तो येत नाही वेळेवर म्हणजे इथे काय प्रॉब्लेम आहे की मजूर लोक वेळेवर मिळत नाहीत मग तुम्ही यंत्राचा वापर करायला पाहिजे आणि यंत्र करताना तुम्ही जर गटानं केलं तर ते त्याच्यामध्ये तुमचा जो खर्च होणार आहे शेतीतला बेसिक खर्च त्याचं प्रमाण फार कमी होऊन जातं म्हणून घट शेती करायला पाहिजे सगळ्यांनी